सरकार तिने केलंय मार्केट एक लाख तेहतीस हजार.
अय, मोठ्या
लगा बंडा दाद्या, अरे गाडी शिकला काय?
हा हा, मग उचलली नाही, उगाच नाही शिकायला आणली.
कोणाची उचलली गाडी मग? होय, आणि गोगल कुठल्या लिंबा खालून आणला मग?
ए लिंबा खाल्ला नाही, विकत घेतला की.
किती तीस रुपयाचा का साठ रुपयाचा?
आ, तुला तेवढे तीस रुपयाचा साठ रुपयाचा दिसन.
अरे आपली लायकीच तेवढे आहे म्हटल्या
अरे ब्रँडेड गॉगल आहे, ब्रँडेड.
ते कळतंय वरनं कलर गेलेला ब्रँडेड आहे कसला आहे ते.
काय भाऊ आता हवा करायला शिकलोय आपण बी.
करशील हवा.
काय
अरे हेतून तिथून हवा जायला लागली तुझी ना, आता कर हवा लागला सांगा हवा करायला लागलोय आपण.
अरे लय म्हणत होता ना, यो माझी बायको अशीन, माझं पोरगा असन, तुझं तसन, माझं असं.
नाही नाही, बायका पोर हाय तीच माझी चांगली. तू बिन बायका आणि बिन पोराचा, तुला बायका पोरांचं कौतिक काय करणार सांग बरं?
कौतिक मेवण्याचा फोन आला होता आपल्या मेवण्याचा.
काय त्याच्या आई बी वारली काय?
वारले नाही.
मग
हा, तुझं निवड लक्ष वारण्यावर बुंदी खाण्यावर आहे. पोरगी बघाय बोलिले मला बी पोरगी बघायला.
का मेवण्याला पोरगी झाली होती तुझ्या आईला?
अरे
मेवण्याला लागा सात पोरी झाल्या तरी अजून पोरी व्हायच्या थांबाना तेच होय तुझ्या.
अरे बाबा मेवण्याला नाही, मला लग्नाला पोरगी बघायला.
मग तुला कुठल्या पोरीचा एवढा जीव वर आला रे?
हा. जीव नाही, नशीब फळफळलं त्या पोरीच असं म्हण.
मग नशीब फळ फळ फळला.
फळफळलं फळलं नाही, फळफळलं.
हा हा ते झालंच की.
हा चल बस गाडीवर, गाडीवर बस की.
कुठं कशाला पोरगी?
हा चल की बघायला पोरगी. हा
आयला कशाला तर हाय मला एकच आणखीन तू दुसरी पोरगी दाखवायला आता मला बनबा कसा एकीनं चालू मी गुडघ्याव नका दुसरी पोरगी मला.
हा अरे तुला नाही ना, मला म्हणतोय मी.
मग तुला बघायला होय आला बंडा आलो असतो बरं का, पण माझं काय मला आजकाल पुरी म्हणते ते चॉकलेट बॉय.
हा हा
उगा तुझ्या जागेवर मला पास केलं तर
हा नाही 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 पास केलं नाही. तुझं कसं आहे माहिती का, ही गोष्ट सांगितल्यापासून तुझा जळफळाट व्हायलाय. तुला काय वाटायलाय, या बंड्याला पोरगी बघायला जायचंच नाही. या बंड्याला, या बंड्याचं काय लग्न हा असं.
होऊन द्यायचं नाही असं तुला वाटतंय का?
हा हा मग तेच म्हणलं.
चल बस माग, बस माग.
चल बस.
गॉगल देतोयस होय?
हा राहू दे. यायला म्हणजे तुला पसंत केल्यावर काय करायचं?
<laughs>
चल जगात माझं काय म्हणणं आहे माहिती का, तिथं जर पसंत पडली तर तिथंच ओळखून टाकू.
तेवढा आहे. बसला बंडा. हा आयला ते
अरे दमानी I I दमानी येते का गाडी?
अरे ते की तू वाजलं लय माग सरून बसला होता.
अरे हा अरे लोकाची मागून घेतली आधीच.
बस बस. बंडा तुझं लग्न जमवा चालू ना आपण.
हा हो हो
एक काम करू, देवाला साकडं घालूनच जाऊ आज,
हो जाऊ की. चल हा चल.
त्याशिवाय लग्न जमायचं नाही.
हो
कसं आहे बाबा, पाया बिया पडल्यावर चांगली कामं सत्कार्याला लागते ती, म्हणून म्हणलं एक तर तुला आता जुळीत न्यायची वेळ आली या.
हो ना. नाही आता कसं जुळीत न्यावं लागल, येड्या देवाच्या दारात तरी चांगलं बोल की.
नाही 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 चांगला बोलतोय जण.
मग मग
आम्ही काय वाईट बोललो का मग? वाईट बोललो का सांग? तुझी पस्तीशी ओलडून गेली दिली का आजपर्यंत तुला कोणी पोरगी?
नाही दिली पण आता आता होईल ना तयार.
हा मग आम्ही वाईट बोललो का?
हा नाही बोलला नाही नाही म्हणलं ना.
चुकीचं बोललो काय? चुकीचं वाटत असलं तर काल चेपल आणि गिटाळ हाणून तुझ्या जर कोणाला आमच्या आणतो का?
कुणाच्या देवाच्या दारात असं काय चपला चपलीचं बोलू नको ना.
हा मग मग कोणाच्या म्हणतोय म्हणजे तो का आमच्या टावला त्याला आलता काय?
मग चल की चल.
उगा आपलं माणूस खातीर काय बसतो रे. आयुष्यभर सांगतो मी एका बुकीचा दालपाड फोडीन, बोलूनच करीन मग. चल
हे असा थाट असतंय तुझा.
लांबनच पाया पड,
घंटी कुठे आहे?
राहू दे घंटी गुडघ्या ये. मन हे परमेश्वरा,
हे परमेश्वरा,
एवढ्या पोरीनं मला पास करू दे.
एवढ्या पोरीनं मला पास करू दे.
ह्या पोरीनं जर मला पास केलं,
या पोरीनं जर मला पास केलं,
ह्या पोरीनं जर मला पास केलं,
या पोरीनं जर मला पास केलं, मी तुझी रोजच जत्रा घालीन.
मी तुझी रोजच जत्रा घालीन. हा आता तरी जमून दे म्हणून.
देवा आता तरी जमू दे. हम्म चल बघ.
चल हो, आला मला पाहुण्याचाच फोन आला वाटतंय. एकच मिनिट,
हम्म
पाहुण्याचाच फोन आहे.
हम्म
हॅलो. नाही नाही आता आता काय झालंय आता ते मी तुम्हाला लावली होती की नाही पोरगी बघायला त्या बंडबाला, हा ते आता तिकडच पाहुणे येऊन चाललोय. आधी तिकडचं काय होतंय बघतो आणि मग तुम्हाला मी फोन करतो. हम्म चालते चालते. बघ देवाला साकडं घातले गेले की लगेच फोन आला ना.
एक काम करू, ते चल चल एक काम करू ना आपण, एक काम करू आपण, काय करू, ती नाही पसंत पडली तरी आजच दोन्ही बघून टाकू ना.
अरे देवाचं सत्पन्नच बाबा चांगला आहे. बरं थांब, एक काम करू, आधी हिचं बघू मग मी तिला कॉन्टॅक्ट करून ठेवतो.
हा हो चल चल.
चल. पण हे बघ आता तिथं गेल्यावर काय नासकापणा करू नको आणखीन.
हा नाही नाही तू तू शांत बस तिथं.
मी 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 तिथं काय बोलणारच नाही.
तू नाही पुढं करू पुढं पुढं. हा तू शांत बस.
मी हाताची घडी नाकातच बोट घालून बसणार कायम.
हा हा तिथं कशात बोर्ड घालायचं तिथं घाल, पण चल भाऊ
हा मग मी ते मी तुझ्या प्रत्येक मी जग मारतोय तुम्हाला म्हणतोय तू तू चूप बस तिथं म्हणून.
मग चल ना मग. हा चल.
काय ना हो आपलं माणसा खातीर मी गप बसणार आयुष्यभर सांगतो एका बुकीत डालफाड फोडून.
हम्म चला
असंच जावं ह्या मार्गे.
जाऊ चल.
बस बस
बसू काय पण पसंतच करू बरं, काहीतरी करूच तू.
हो पाया पड जाताना.
अरे चप्पल आहे पायात आता पण जाऊ.
हे गावातच येत नाही.
नाही नाही
अरे साली ना, अरे कुठं चाललेत? ए, आला का?
थांबा थांबा.
अरे बिन लग्नाचं कुठं घेऊन चाललाय?
हा
काय म्हणला?
बिन लग्नाचं
हा बस.
मोठ हे बघ.
कुणाला बिन लग्नाचं?
शो यो यो
आणि तुम्ही लग्न करून काय लय पराक्रम केलं होय? राहिल्या का बायका तुमच्या तुमच्या पैसे सहा सहा महिने तरी? हा?
नात करायचा ना कवर राहिलं
राहिल्या का सहा महिने बायका सांभाळायला आल्या का तुम्हाला?
म्हणजे आता नाही तर का आमच्या पैशी बायका बघ आता हे.
लागला तुम्ही दुसऱ्याची माप काढा वाटव. हायते की हायते की बारा महिने माहेराला आणि त्यातला दीड महिना सासरला, चांगल्या बायका सांभाळताय की तुम्ही.
मग छे कोण म्हणणार?
नाही नाही, हे आराम करा पाठवतोय बायकोला.
अरे पांड्या, मला सांगा,
अरे
हे पोर केलं का लग्न अजून?
नाही नाही
हो नाहीच की.
तुमच्या कोणाने ह्याचं लग्न झालं नाही अजून.
आता आम्ही काय केलं?
तुम्ही काय केलं मला सांगा.
हान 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 हान.
बारा बारा महिने तुमच्या बायका जर सासरला राहायचं म्हणलं, त्या पोराला कोण पोरगी देईन का? मनात इच्छा तरी होईल का पोरगी करायची?
म्हणजे आमच्या रात्री म्हणून ह्याला दिना देवी आहे जे कारस्थान भाड्याची लय आहे ती. हान हान हान
दिसा.
काय कारस्थान केलं? काय कारस्थान केलं? काय कमी आहे त्यात?
सारखं हिच्या माग हिच्या माग काय दाढी दाढी खालची पिकली की पांढरी झाली ती.
काय कमी आहे? हा, कारस्थान म्हणजे काय?
अरे पण मला सांग ना, तू माझं काय, तू मला हाणायलाच कशाला?
हा
नाही ना, त्यांना समजून सांगायचं होतं मला की पोरग एवढं गुणवान असताना तुमच्या बायका बारा बारा महिना सास माहेराला जाऊन राहते, त्या त्या गुणा ह्या गावातल्या पोरांना पोर देणार त्या. आता
असं आहे काय?
अरे त्याची एखादा तरी गुण आहे का चांगला?
माझं
माकडाचे चाळे भरलेत नुसते, म्हणून लग्न होत नाही.
हे बघा, शन्न लग्न करून किती पराक्रम केलं ते आम्हाला माहिती आहे. मी रोज बायकोचा उठता बसता मार खातो. एक दिवस दिले का सासरला जाऊन? का माहेराला दिले का एक दिवस जाऊन?
नाही नाही का
का का दिली नाही? बायको सांभाळायची ताकद आहे फाकड्याच्यात, हाय का नाही?
आईला.
हान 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 ह्याची ताकदच नाही ही सात.
हाय का नाही ताकद बायको सांभाळायची? बायको सांभाळायची ताकद हाय का नाही ह्याची?
नाही नाही.
नाही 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 काय ताकद आता आहे का?
हाय ताकद हाय, पण देणार तुमच्यामुळं कोण? तुम्ही असंच गावात नुसतं सर्वासार्व करा.
नाही, मी ह्यांना माझी ताकद दाखवली असती, पण मी आता पोरगी बघायला जायलोय. आता भांडण नाही करून जायचं मला, त्याचं नाट नाही
हा,
होय.
लावून घ्यायचं माझं.
तुम्हाला वाटलं काय?
हम्म.
तुम्हालाच गावा बा बायका दिल्या, आता पोरगी बघायला चाललो ह्याला, आता ह्या ठिकाणीच.
हा मग
होय
अरे पण पोरगी बघायला आता मोतूर लावला मग नाही तर ह्या वयात कोण पोरगी देणार आहे? काय मजा करतो त्याचा?
लगा
म्हातार झाले काय? म्हातार झाले काय?
अरे पस्तीस उलटली त्याची ना लग्न.
चाळीसाव्या वर्षी लग्न करू, पण लग्नच आज करून चल तू चल, आज
जावा जावा जावा,
अरे
कोणाच्या नादाला लागा, चल.
आम्हाला बोलवा मग ते झालं.
तुम्हाला हा
बुंदी खाय येतो आम्ही.
बोलवा
तुम्हाला बोलविणारच नाही मी, नाट नाही लावून घेणार.
बोलवा बोलवा रे बोलवा, बुंदी खाऊ द्या आम्हाला पण.
हे असल्यामुळे लग्न व्हायला माझे असले.
लग्न.
जा रे जा, कॉलेजला जातो या.
अरे ते जायचं वय आलं लग्न करायचं म्हणून.
कुणाला अजिबात असल्यांच्या नादाला लागायचं नाही.
नाही नाही नाही
हे बघ, एकतर बायका मी आणत आहे, कसली बी असू दे, बिचारीला नाही म्हणू नको, मी आहेच.
हो ना, हो नाही म्हणणारच नाही मी. हा ना, कशाला?
हा नव मी जर काय खाना खुना वाटले तिच्यात तर सांगाय मी आहेच.
हा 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 हा
हे बघ, बंडा, तुला एवढं सांगतो मी, तिला अक्षरशः कधीच काय कमी पडून देऊ नको.
हा नाही नाही कमी पडू देणार नाही मी.
आणि जर कधी काय कमी पडलं तर मी आहेच.
हा कशाला?
आर नव तुम्हाला मदत करा हाय की मी, पण नाही म्हणू नको.
हा मदत करा म्हण की मग. नाही नाही म्हणत नाही म्हणत नाही मी.
हा आपल्याला काय हे बघ बाबा, पोरगी मिळण्याशी मतलब रे.
हा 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 मग ते तर आहे ना बाबा.
हा मग तिकडे काय, तिकडे सासरवाडीशी काय देणं घेणं नाही.
हा
माणसं कसले ते कसले नाही, काय आपल्याला करायचंय?
नाही नाही तेच ना, अरे जमतच नव्हतं ना.
मग आपल्याला लग्न पोरीभर करायचंय का पोरीच्या घरच्यांभर करायचंय?
नाही तेच ना.
महत्वाचं ते आहे ना, त्याच्यामुळं लागा हे का म्हण, हे का म्हण,
हा तेच मग. ए इथं लाव, कोपऱ्याला लाव इकडे. हा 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 हे काय हेच घर आहे ना, हे काय हे?
कुठलं हे?
हा उतर उतर ये
उतर तू एक मिनिट, उतर रे एक मिनिट.
चल.
हे कुणाच घर आहे?
हे काय आपल्या मनाला सासऱ्याच आहे. हा
एवढ्या गरीब माणसं आहे पुरीभर लग्न करणार का तू? एवढ्या गरीब माणसाच्या हा हे ही हे बिल्डिंग वाल्या माणसं आहे पुरीभर लग्न करणार तू?
आता असं माझ्या नशिबात म्हणून.
ह्यांच्या पुरीभर?
हा
एवढ्या गरीब माणसं आहे पुरीभर तू लग्न, अरे लाज वाटाय पाहिजे की. हा अक्कल आहे का थोडीफार?
का
एवढी अशा अशा माणसाबरोबर लग्न?
मग काय काय पंतप्रधानांच्या पोरी सोबत करायचं होतं का?
अरे येड्या, तुझं वय काय, तुझ्या घरची जहागिरी काय? अगर जहागीरदाराच्या पोटी जन्माला आलेलो पोर आपण, एवढ्या लाज वाटाय पाहिजे होती, लाज वाटाय पाहिजे होती थोडीफार अशा माणसा पोरीवर लग्न करायला. रडू नको हराम खोरा, तुला कळत नव्हतं का आधी इस्टेट किती आहे काय आहे बघायची? हा
आता मला काय माहिती.
तुला ला का घरी जाता जा ना, एवढी तुझी इस्टेट आहे. हा माझ्या आबरू गेली का ना अशा माझा पूर्व लग्न जमू आलो. हा टरकानं पैसा टरकानं माझ्या घरी.
जाऊ दे, मला लग्नच नाही करायचं. वळव गाडी जाऊ दे.
राहू दे चल, नगले वात आणू बघू आता आलोय तर परत नाराज होते माणसं. चल बंडा, अल्ला का असली कसली तो सासरावडी बघितली रे.
हा कसं आहे?
अल्ला का पायऱ्या चढून चढून पार टांगड्या करायला यायची पाय झाली की लागा.
हा.
जेजुरीला गेल्या सुद्धा एवढ्या पायऱ्या चढलो ना.
आदाजी तुम्ही?
अयो हे कोण सकळ न हो पाहुण, मला सांगा अक्षरशः राव एवढी मोठी ही ही बिल्डिंग तुमचीच आहे की?
ए दाजी, हा.
हो, हे आपलेच आहे सगळं, आपलंच आहे सगळं.
खालून वरून एवढी मोठी बिल्डिंग बांधली, एखादी लिफ्ट टाकायची होती खालून वर.
बांधकाम बी चालू आहे अजून, टाकते लिफ्ट, बांधकामच चालू आहे ना.
असं आहे होय?
हा
हा, बांधकाम चालू आहे, लगेच लिफ्ट टाकून काय करणार आहे?
उगा कसं आहे, रायापुरतं उगा केलं यांनी सध्या.
कशा जरा या पुरतं फार टांगड्याना टांगड्या दुखून आले की.
<laughs> व्यायाम बी व्हायला पाहिजे पायाचा, शरीराचा व्यायाम पाहिजेच की.
आमचा सदाना कदा चोवीस तास त्या गुडघ्याचाच व्यायाम असतो बघा, आम्ही दुसरा व्यायामच करत नाही.
लग्न झालंय ना त्याच, म्हणून नियम.
हा मरणार आहे माणूस, सारखं चालायचं लागलो तर दहा दहा किलोमीटर चालतो मी.
गुडघ्याचा.
बरं जाऊ द्या, बोला की.
अ, बरं हा, मी काय म्हणतो ऐका, अ, मला जायचं जरा गडबड आहे, बायकोला सासरवडील न्यायची आहे.
हा बरोबर बर बर
तिला सोडून यायचंय, त्यांचं आहे उद्या जागरण खास खोंड हाय ना, आठ बकरी आहे ती.
बर काय होय काय जाऊ की मग आपण?
जाऊ की मेवण्या बुडवाय वजन टाकेल.
हा बरं बरं. ए नाही नाही मी आपण नाही जात कुठं.
हा म्हणून मा- जा मला जरा गडबड आहे.
हा
अं, कुठल्या खोलीत पोरगी दाखवताय
मुलगी बघायची काय?
बघा तुमच्या ना दाखवणार जातो तसंच माघारी. मग आता काय करू?
नाही नाही, पण ऐका की मी काय म्हणतोय,
हा
हा
मुलगी बघा की आता सगळं आता, पण आता वडील बी पाहिजे ना आपलं.
काय वारलं काय?
हे असलं बोललं बघितलं का?
मोठ्या तो लग्न जमवायला का मोडला ते
हा, पाय. आणि ते म्हणले ना वडील पाहिजे ते.
आता लग्न जमवायचं म्हणल्यावर, आता मुलगी बघायची म्हणल्यावर करता करता माणूस कोण आहे?
दाजीत म्हणून आपल्या ते.
वडील. मग हा मग ते पाहिलं ना, वडील पाहिलं का नाही?
धराय कोण नाही का पुरीला?
हा
पुरीला धरायला
हे प्रत्येक बारीने बोलणं असलंच आहे सगळ्या तिडत नाही दाजीचं.
काय तू
आता ते म्हणते ना धरायला म्हणा, मी पोरगी धरायला पाहिजे, कशाला पाहिजे ते सांगितलं पाहिजे.
अरे पण बघायला लागतं का नाही काही? शानूसोबत माणूस लागतं का नाही?
हा शाना नाही, हे तर सगळे इडीच आहे, त्यात शाना पाहिजे एखादं.
हे असं आहे तुझं.
बरं जाऊ द्या, वडील द्या, मग आपण बघू, बोलू आपण.
बर
कसं करा आता तुम्ही चला आतमध्ये बसा, चहा पाणी करा जरा थोडस.
यायला वाटत आहे का? येतच आहे का?
नाही बरं दाजी, मग तवर कसं आहे, आलो आम्ही दहा पंधरा मिनिटात जाऊन, जरा तलपीचं काम आहे.
काय
आव म्हणजे दाजी ह्याची बहीण आहे का नाही, हे तर तुमच्या गावातच दिली आहे. हा तिची डिलिव्हरी झाली, तिला झाली मुलगी आणि तिचं नाव तलप ठेवलंय, म्हणून त्याला जायचंय तलपला बघायला, म्हणून मला तलपीचं काम आहे जरा.
असं तसं नाही तर आमच्या वडिलांनी देखत बोललं परत मग असलं काय तर म्हणलं मग.
नाही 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 तसं नाही नाही तेच ना आपली त्यांना माहिती तेच
नाही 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 तसं नाही. बरं आलो माघारी मग. चला.
बरं आहे की या लवकर माघारी,
आहे.
हो हो
हा
तर मग मी मुली आवरलं का नाही मग बघून घेतो या
चालतंय चालतंय, येऊ का?
बरं बरं येतो येतो
या
चालतंय चला.
आ- आलो भेटून.
या या. थांबा, नाव काय एक मिनिट लक्षात नव्हतं माझ्या बरं का. असं कटेट करा.
घ्या रुपा, घ्या तिथनच घ्या.
हा कटेट करा. हा
चला माघारी वळा तिथनं रुपा रुपा म्हणा. हं. थांबा आपण इकडून जाऊ अशा.
मी आहे मी म्हणतोय दाजी आणि तलप म्हणजे बहीण म्हणजे हिची ए- कोण झालं नातं एकच झालं ना मग, नातं एकच झालं की.
मारू भाग जरा रुपा म्हणून.
नाही नाही ते दाजी किती भेटतात. चला.
रुपा, ए रुपा बाहेर ये.
हा काय झालं?
आणि तू आणखी काय आवरलंच नाही होय?
कशाला?
आता मुलगा येणार आहे बघायला,
तो माकड बघितलं मी तिथं खिडकीतनं.
असं बोलते ती काय माकडे ती.
मग काय बोलायचं?
मी म्हणलं तर आवरून बसली असेल, उरकलं असेल सगळं.
आवरायचं काय? काय कमी दिसते का? अशीच बरोबर आहे ना, कशाला आवरायचं?
बस चांगली दिसती की. पण आता ती पाहुणे रावले आल्यानंतर मग कसं राहायला पाहिजे तुला समजायला पाहिजे की जरा थोडस.
जर त्याला मला पास करायची असेल तर असंच बघू दे, मी नाही आवरणार तसल्या फालतू पोरांसाठी.
तसं नसतं रुपा, जरा समजून घ्यायचं की तू जरा.
काय समजायचं? तो आलाय का लाली बिली थोपून माझ्यासाठी का लायनर लावणार?
आता येतील
मग मी का मेकअप करू त्याच्यासाठी? उगाच कशाला खर्च वाढवायचं?
त्यांना नसतं करायचं, तू करायचं असतं.
अजिबात नाही.
आपल्या घरी माणसं आले तर आपण मानपान द्यायचं असतो रुपा.
काय राव, बघितलं मी त्याला, मला नाही, मी अशीच येणार.
असू दे तू.
तुला पटते तर चल, नाही तर मी नाही येत.
बरं असू दे, तुला वाटतंय ना चांगली तू आहे?
हा.
हा <laughs> फ्रेश वाटतंय ना?
हा.
हा मग जाऊ दे, मग आल्यानंतर मग आपण आतमध्ये बसू, येतील पाहुणे तिथं.
हा.
हो हा चालतंय मग, चल मी आणतो बोलून त्यांना मग.
तसं पण मला चपाती टाकायची. हा हा.
ऐकायला घरी जायला एक लयच उशीर झाला. आज पाहुणे बी येणार होती. काय झालं आणि काय नाही.
ए थांबा थांबा, मोठ्या मोठ्या थांबा, पाहुणे पुस थांबा जरा, थांबा.
अं, पाहुणं
हा.
एक. आपले हे तंबाखू आहे का तुमच्याकडे?
थांब बघू.
हा तलब तलब झाली जरा.
आहे ना पाहुणे, टपरी बी बंद आहे.
हा
आता माझ्याकडे बी एक एकच इड आहे, पण आता कसं आहे, तंबाखूला नाही म्हणून नाही.
हा
अहो काय झालंय माहित आहे का पाहुणं,
पण हा,
हा बरं झालं.
मारणाची तलब झाली होती राव. तुमच्या गावात टपरे बिपरे आहेत का ना, जिकडे जा तिकडे बंद दिसतंय सगळं.
आज सगळं बंद आहे म्हणून तर मी चाललो होतो आणि मला उशीर झाला.
बरं झालं तुम्ही देव माणूस भेटला.
हम्म.
अक्षरशः राव इकडे तिकडे आम्ही बघितलं.
नाही, थोडी थोडीच घ्या, थोडी थोडी मला बी लागते.
हा थोडी काय धरा
हा एकाच
आणि
चुना दे रे,
इडा एका इडाचे दोन इडे केले राव आम्ही.
बर, घ्या घ्या लवकर.
चुना दे, चुना दे, चुना दे.
हा.
पण अं, होय, मला काय म्हणायचंय, तुम्ही मला जरा गावात नवीनच दिसताय बर का?
हम्म. हम्म.
नाही नाही गावात नवीनच आलोय आम्ही.
होय
येडा अहो काय झालं, आम्ही आहे तारांबळवाडीच.
हम्म.
होय.
हा
आणि मग अं, इकडं कोणाकडे आल्यात?
इकडे काय झाला विषय, ही माझा जोडीदार आहे बांडा, आणि त्याला ती जाधव नाहीत का ते बांगला बिंगला घरी, हा त्या जाधवाच्या घरनं फोन आलताय, सांग की तू.
हं. हा, बर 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 बर, हा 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 हा.
हा.
काय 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 म्हणून फोन आलेला पण?
हम्म. हा तू पोरगी बघायची होती त्यांची.
हा
हा
ते जाधव आहे ना जाधव, त्या जाधवाच्या घरी आहे ती पोरगी एक, ती नाही का बघा ते मिशावाला गडी असा असा गडी नाही मिशावाला, केस बिस आहे ती बघा.
हा, बर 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 बर, हा
तर त्याची पोर त्याची बहीण बघायला आलो होतो, पण तो गडी काय म्हणला माहित आहे का, अहो पाहुण म्हणला थांबा बसा दहा पंधरा मिनिटं, आमचं वडील गावात गेले येते.
हा हम्म
मग म्हणला तिथं बसून काय करायचं, ह्या गाड्याला झाली तंबाखूची तलप,
हम्म.
हम्म.
म्हणून म्हणलं चल आता जाऊन आपलं एक एक इडा खाऊन येऊ म्हणून आलो होतो.
तुम्हाला माहित आहे का मी कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे?
ज्या घरी तुम्ही पोरगी बघायला आलाय का, त्या पोरीचा मी बाप आहे, बाप.
बर
काय चला निघा निघा.
पोरगी बघायला चाल घरी पाहुणे.
तुमच्या आईला निघता का नाही तुम्ही?
पाहुणे पोरगी बघा, एक तर लय दिवस झालं लग्न जमाना काय नाही.
निघा निघा.
अहो,
पोरगी नाही द्यायची माझी. माझी पोरगी असल्याला ते आज तंबाखू खाताय म्हणजे तुम्ही दारू बी पिताय. चला निघा निघा.
नाही हो, नाही नाही, दारू दारू पित नाही आमचं.
अरे तुमचं काय सांगता येत नाही, निघा निघा
काय नाही, कधी कधी ह्यो गांजावरी तर मी दारू पित नाही.
ए तुझ्या मी मी काय
तुम्ही.
हा मग कोण
आवडतो मी मी वाटर नाही त्यांना दारू पाजणार तर पाजले का तुम्हाला? पाजले का? स्वतः क्वार्टर हाणली एक, मला पाजले का सांगतो? तू माझं नाव घेतोय रे.
हा मला सांग बरं, क्वार्टर पाडली म्हणजे दारू पिऊन पोरगी बघायचं होतं का तुला?
अरे पण मला मी पिऊन आता काय करू? मला पोरगी बघायची होती का?
हा पण मला तर बघायची होती ना.
हा? मला सांगा पाहुणं, मला सांगा पाहुणं, पोरगी कोणाला बघायची होती?
अरे तुम्ही निघा पेताडा गंजाडा, तुमचं काय खरं नाही.
त्याला
तुम्हाला पोरगी बिरगी तर गावात कोणालाच देऊ देणार नाही. निघा तुम्ही, चला निघा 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 निघा.
तुझ्यामुळे झालंय सगळं.
तुझ्यामुळे झाले.
आता एक क्वार्टर जास्त पाड. चल
गावात थांबायची लायकी सुद्धा नाही तुमची. निघा पेताड्यांनो गंजाड्यांनो.
तर वाय तो असला
पोरी बघताय, पोरीचं वाटोळ झालं असताय का? बरं झालं मला समजलं.
यार.
मामा
निघा निघा निघा.
या की, बघा की.